कर्नाटकातील साखर कारखाने यंदाच्या गाळप हंगामाचा ऊसाचा दर जाहीर करण्याकडे पाठ फिरवल्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज शुक्रवार दिनांक सात रोजी सकाळी आठ वाजता धरणे आंदोलन केले. या आंदोलनाला गावातील उद्योग व्यापार बंद करून रास्ता रोको करण्यात आला. कागवाडच्या कित्तूर राणी चन्नम्मा सर्कलच्या आवारात स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक राज्य रयत संघटना यांच्या संयुक्त सहकार्याने रास्ता रोको आंदोलन छेडून यंदाच्या हंगामात कर्नाटकातील साखर कारखाने प्रतिटन तीन हजार पाचशे रुपये दर द्यावा, याबरोबर लगतच्या महाराष्ट्रातील साखर कारखाने प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर द्यावा या प्रमुख मागण्यासाठी गावातील बाजारपेठ व्यापारी वर्गाने दुकाने बंद ठेवून या आंदोलनास पाठिंबा दिला. याबरोबर वकील संघटना, कागवाड पंचक्रोशीतील शिरगुप्पी, जुगुळ, मंगावती, शहापूर, शेडबाळ, उगार या गावातील विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष आंदोलकांशी भेट घेऊन गावाच्या वतीने पाठिंबा दिला. आज सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान कालावधीत संघटनेचे नेते आदिनाथ बिंदगे, प्राध्यापक अशोक पाटील, बाळासाहेब कल्लोळे, वकील बाळासाहेबराव, राहुल कटगेरी, शिरगुप्पीचे सुरेश चौगले, उगारचे शीतल पाटील, वकील अमित दीक्षांत, संदीप साळुंके यासह अनेक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले. गेल्या आठ दिवसात गुरलापूर क्रॉस येथे सुरू असलेल्या ऊसदराच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शासन कारखानदाराच्या पाठीशी राहून शेतकऱ्यांच्याकडे कमालीचे दुर्लक्ष केले आहे. शासनाने आपले आकस उदासीन धोरण बाजूला ठेवीत वाढती महागाई, भडकलेले खतांचे दर, मजुरांची मजुरी वाढ, आर्थिक संस्थेचे कर्ज, अधिक व्याजदर या सर्व बोजामुळे शेतकरी अडचणीत आला आहे.